18 पगड जाती एकत्र करून ज्याच्याकडे लढण्याची शक्ती आहे,
सगळ्याच आला पाहिजे.
असा जगातला एकमेव राजा ज्याच्याकडे पाहिलं जातं ते छत्रपती शिवाजी महाराज.
आणि आज त्यांची जयंती, या जयंती निमित्त आम आदमी पार्टीच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या जयंती निमित्त
Welcome to the world of Proton.
या भारत देशामध्ये जर छत्रपतीचा विचार
पुढे नेत असतील,
छत्रपतीच्या विचाराने सरकार चालत असतील, तर एकमेव ते सरकार चालतं म्हणजे ते आम आदमी पार्टी. कारण आम आदमी पार्टी रयतेचं राज्य छत्रपतीच्या विचाराला घेऊन पुढे चालते, सामान्याचे प्रश्न मांडत असते, सामान्याच्या मूलभूत सुविधा सोडवण्याची मनापासून जर ज्याच्यामध्ये क्षमता आहे ते आम आदमी पार्टी आणि अरविंद केजरीवाल आहे.
Welcome to the world of Proton.
आणि हाच विचार आपण पुढे घेऊन चाललो. या जयंतीनिमित्त
आपण सगळ्यांनी छत्रपतींचा वारसा पुढे न्यायचा असेल तर आम आदमी पार्टीमध्ये प्रत्येक चांगल्या विचाराची माणसं
जोडण्याची गरज आहे आणि त्यांना घेऊन चालण्याची गरज आहे, जेणेकरून छत्रपतीचे विचार आपल्याला पूर्ण भारतभर घेऊन जाता येतील आणि सामान्यांचं रयतेचं राज्य पुनश्च एकदा आणता येईल. त्यासाठी पूर्ण ताकदीनं आपण प्रयत्न करावे. या शिवजयंतीच्या मी तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
Welcome to the world of Proton.
थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.